मुघलाबद्दल मला माहिती नाही, आता मला विचारलंय, परत कुणाला विचारू नका.
दादा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी पहिला कोणता किल्ला जिंकला होता?
तोरणा.
छत्रपती संभाजी महाराज यांनी औरंगजेबाविरुद्ध कोणत्या किल्ल्यावर मोठे यश संपादन केले होते?
Sinhagad.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला प्रमुख पुरोहित अ, म्हणून कोण होते?
गागाभट्ट.
छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणत्या भाषेत उत्कृष्ट ग्रंथलेखन केले होते?
अ, संस्कृत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी केला होता?
प्रतापगड.
छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
पुरंदर पुरंदर पुरंदर.
औरंगजेबाचा जन्म कोणत्या शहरामध्ये झाला होता?
मुघलाबद्दल मला माहिती नाही, आता मला विचारलंय, परत कुणाला विचारू नका.